Audio Jungle.
काशीचे पुण्यप्राप्ती देणारे स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर येथे नागपंचमीनिमित्त महापूजा. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नीलकंठा व भोगावती नद्यांच्या संगमावरती विराजमान असणारे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर काशीचे पुण्यप्राप्ती देणारे प्राचीन हेमाडपंथी स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर म्हणजे शिवभक्ताचे अलौकिक श्रद्धास्थान होय. बार्शी तालुक्यातील घाणेगाव व साकत या दोन गावांच्या सीमेवरील संगमावरती विराजमान असणारे संगमेश्वर महादेव मंदिराचे अलौकिक वैशिष्ट्य म्हणजे काशी विश्वनाथ याप्रमाणे स्वयंभू महादेवाच्या मूर्तीसमोर नंदीबरोबरच बुद्धीची देवता गणपतीची मूर्ती विराजमान आहे. हेमाडपंथी असणाऱ्या या मंदिराचा इतिहास सांगताना यादवकालीन मंदिर असल्याचे आख्यायिकातून बोलले जाते. प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसर वास्तव्यास होते असे सांगितले जाते. मंदिराच्या सभोवताली पाच महादेवाच्या भव्य पिंडी आहेत. मंदिराची काही प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. पुरातत्व खात्याकडून या मंदिराकडे दुर्लक्ष दुर्लक्ष असले तरी शिवभक्तगणाच्या सहकार्यातून मंदिर जीर्णोद्धाराचे काम सध्या हाती घेण्यास आले आहे. उज्जैन ओंकारेश्वर येथून दरवर्षी गुरु पौर्णिमेला शिवभक्त कावड घेऊन पायी चालत येत नागपंचमीच्या पूर्वसंध्येला तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेवाचा जलाभिषेक केला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक रविवारी येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. तर संध्याकाळी संगमावरील नदी किनारी काशी यात्रा समान गंगारती करण्यात येते आहे. वर्षभर दर सोमवारी सायंकाळी सावध शाही आरती व महाप्रसादाचे आयोजन शेकडो शिवभक्तांकडून केले जात आहे. या मंदिरातील शिवदर्शन पुण्यमहात्म्याची नोंद काशी, मथुरा, उज्जैन, त्र्यंबकेश्वर आदी ठिकाणी ऐकावयास मिळ मिळते आहे. मंदिराचे पुजारी हे पंचदशम आवाहन आखाडाचे शिष्य व संन्यासी सरस्वतीनंद पुरी महाराज हे या मंदिर परिसर निवासी असून त्र्यंबकेश्वर महादेवाची पूजा विधी करण्याचे काम करत आहेत. हे प्राचीन मंदिर साकत येथील शेतकरी दत्ता मोरे व विलास मोरे यांच्या वडिलोपार्जित शेतात स्थित आहे.
ऋषिकेश घेवारे, संदीप खंदारे, सुमित मोरे, दीपक बचुटे, शशिकांत मोरे, जयराम मोरे, लक्ष्मण मोरे, कैलास अडसूळ, भास्कर खटाळ, परमेश्वर वाघ, भारत बावकर हे नित्यनेमाने सेवेकरी शिवभक्त म्हणून काम पाहत आहेत. संगमावरील घाणेगाव, साकत व वैरागसह परिसरातील गावातील शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी करतात.